तर त्या लसणाची फोडणी टाकते. मी खड्ड्यात जाळ टाकलं होतं तर एवढे मासे भेटलेत. <laughs> टिकल्या मासे. तर आम्ही या माशांना टिकल्या म्हणतोय. भाजी झाली मावशीची. त्या दिवशी भेटलेली का ती चिलापीन ते? जाळ सोडलेलं पण त्याला काहीच नव्हतं, आज ते काढून ठेवते बाजूला. माशांची लुगडी लय जड आहे म्हणून मदत घेतली. तर आत्ताशी आणली पाण्यापाशी, आता पाण्यात ढकलते. वारं पण शांत झालंय आता. यश खोल आहे. लांब जायचंय म्हणून पटापट चालवते आणि ऊन पण खूप लागतंय. आज जरा वेगळी रेसिपी बनवणार आहे खेकडं पकडून, म्हणून चाललोय खेकडं पकडायला. पडेल तरी यशला ताप पण आलाय, तरी पण आलाय माझ्या माग. घरात राहा म्हणलं तर नाही, आला माग माग. तिकडं पण कोणतरी खेकडं पकडतंय वाटतं, तरी जाऊन बघूया. तर आता पोहोचले, आता होडी कडेला घेते आणि मग खेकडा धरूया. चिखल आहे थांब. ओ जा तिकडं आता. काय बस. तर आता थोडंसं पुढे चालत जाते आणि बघते. आता जाता जाता बघते कोपऱ्या कोपऱ्याने बिळा असतील खेकड्यांचे. तर इथं पाण्यात आहे बघते, हे का तर इथं आहे, हाताला लागतंय. तर हाताला लागली होती, तर बघते. याच्या बाहेरच थांब, ताप आहे ना, कुठं चाललंय पाण्यात अजून? चावली नाही आहे मित्रांनो, हाताला लागली. आता हळूहळू काढते नाहीतर चावल.
चावली. तर चांगली साईज मिळाली खेकडाची. अजून बघते पुढं भेटले तर. ऊन पण खूप आहे. ए थांब, पाण्यात नको जाऊ, निघ बाहेर आता. हा नाही, पाय धू. ते दगडी उभं राहा, दगडी उभं राहा ना, माझ्या नाही मागणार. चारच आहेत. आम्ही खुब्या म्हणतो याला. पावसाळ्यात खूप असतात झुऱ्यांना, आता नदीला आल्यात. ह्याची रेसिपी चांगली बनते, पण आता लय त्याच्यात माती असेल म्हणून नाही घेत.
बेडूक.
पायाला लागले त्याच्या. इकडे यश, इकडे आहे, इथं आहे. बेडूक. लय आत आहे वाटतं. आणि दगडी पण आहेत. थपलं. तर तिकडं पण आहे एक, तिकडं बघते. इथं माती उकरली, इथं बघते. खणायला लागल. तर याच्यात पण नाही, अर्धच आहे. तर इकडं पण एक दिसलंय. तर इथं बघते खणून आहे वाटतं. बी पण मोठं आहे. मुरुम पण लागलाय, आता मग पटापट नाही खणता येणार. तर इथं आहे खेकड, कोरडीला बसलाय. अंड्यांवरचे असेच कोरडीला असतात. तर आताची बारीक साईज आहे मगाच्यापेक्षा थोडी. तर मादीच भेटली. अंडी असतील तिला. यशा बघ बारीक खेकड, खूप बारीक आहे म्हणून परत सोडून देते. चावण एक नांग आहे.
टाकलं मोडून तो पण. <laughs> खाल्लं असतं कुठं त्यानी एकाने ते टाकलंच मोडून. मोडून तर जाशील खाली तर बसलंय गाडीवर. तर इकडं पण दिसती मोठीच वाटती, तर जाऊन बघते. तर 2-3 आहेत इथं उकरलेल्या. इथे काय इकडं पण आहेत. चिखोल आहे चिखोल. तर इकडे आहे हाताला लागती. तरी मोठी साईज आहे मगाशा दोन यांच्यापेक्षा. तर धुवून आणते आता. तर लई मोठी आहे मगाशच्यापेक्षा.
मोठा.
<laughs> तर इथं अजून एक आहे, पण थोडीशी बारीकच आहे. एवढी बारीक सोडून देते आता परत. इथं पण आहे एक. काय वाजतंय? चिखल ना, चिखलात ते सटकतोय.
हे बघ इथं आहे.
तर दगडाखाली आहे पण चिकट आहे म्हणून ते सटकतोय. तर दगडी खाली आहे पण बसलाय ना अंगे करून. यशा दिसती का?
हा, नाही.
मोठी आहे ना, चावली नाही म्हणजे बस. तरी पण चांगली मोठी साईज मिळाली. आज लय मोठे मोठे मिळालेत. आज कोणी नव्हतं फिरायला आलं म्हणून मिळाले, नाहीतर रोज कोणी नाही कोण असतंय. तर ही शेवटची खेकड आणि इतके खेकड पकडलेत आज, खूप मस्त भेटलेत मोठे मोठे. तर घरी जाते आणि आज वेगळी रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी दगड गवसायला लागतील गोल.
हे दगड चालन का?
नाही चल तिकून वरून मी इकून आले. चप्पल पण तिकडेच टाकून दिलीस ना तू.
तू कुठं?
नीट चल, काटे आहेत. ए पडशील यशा.
गरम झाला.
तसं पाणी पसत्यात.
तर लय कडक खेकडी, तुटती पण नाही. तर याची मोड तोडता तोडता नख पण काढून घेते. लय ताकद लावतोय. 12 होती, ते 5च राहिले, ते घार येतील घेऊन पळती. हा घरात पण आलती एकदा, मोठे मोठे अशी पिल्लं घेती उचलून. तोडून घेतले तर आता धुवून घेते आणि मग त्याचा मांदा काढूया. तर आता धुवून घेऊया चांगल्या 2-3 पाण्यानी. चिखोल आहे खूप, तर यांना चिखोल असतोय, तर तो मी धुवून घेते आधी चांगला. खड्ड्यातल्या खेकडी आहेत म्हणून खूप चिखोल असतोय, तर ह्या फोडायच्या आधीच धुवून घ्या, म्हणजे चिखोल अख्खा निघून जाईल. तर आपण याच्यातला मांदा काढून घेऊया. तर हे धुतलंय. तर हे भरलेले खेकडे आहेत आणि मांद पण लय खूप आहे आणि अंडी पण आहेत. अजून बारीक बारीकच आहेत, अजून मोठाले नाही झाले. तर आम्ही खेकडे चांगले धुवून घेतलेत आणि त्यांचं मांद पण काढून घेतलंय, इतकं निघालंय. तर तवा तापलाय, आता कांदा टाकूया, भाजून घेते. तर आज चुलीत नाही भाजत, आज तव्यावर भाजते. चुलीत भाजलं का खोबरं लय जळतंय. तर आधी कांदा भाजून घेतलाय आणि आता तेल टाकते. तर आता हा दगड आणलाय मी, तर आता चुलीत टाकते, चांगला धुवून घेतलाय. तर कांदा थोडासा लाल भाजून घेते. तर आता कांदा भाजलाय, लाल पण झालाय, आता काढून घेते. तर हे खोबरं मी कापून घेतलंय, आता भाजून घेते ते पण. आता खोबरं पण चांगलं भाजून घेते लाल करून. तर खोबरं आता भाजायला लागलंय, हळूहळू थोडंसं काळं पडत चाललंय. आता तवा उतरवून घेते, लय तापलाय. तर मी खोबरं घेते आधी, हे ठेसून घेऊया आधी. आधी बघ ना कसं येतोय.
तर आता लसूण टाकते. तर आता कांदा आणि गरम मसाला टाकते. तर आता हे वाटून झाले, आता काढून घेते. तर हे असं वाटण बनवलंय मी. तर लसूण जास्त घेतलाय, लसणाची फोडणी द्यायची वरून म्हणून. तर सोलून ठेसून घेऊया. तर आता सोलते, फोडणीसाठी लसूण ठेसून घेते. तर तेल टाकते आता. आता तेल तापून घेते आणि मांदा थोडंसं परतून घेते. तर आता मांदा टाकते, तेल तापलंय.
जागा बनवला.
तर आता वाटण टाकते. गरम मसाला, हळद, घरचा मसाला. तर आता मसाला तेल सोडायला लागलाय. आता खेकडी टाकूया. तर मस्तपैकी परतून घेऊया मसाल्यामध्ये.
नवीन गाडी, नवीन काही गाडी आली.
तरीच तू कमी करते, थोडंसं वाफवून घेऊया. तर झाकून ठेवते थोडा वेळ. तर खेकडे मस्तपैकी वाफल्यात. आता ह्याच्यात पाणी घालूया. तर विस्तू वाढवते आता, म्हणजे पटकन शिजतील. कोथिंबीर कापून ठेवते तवर.
दिप्पे. तर आता उकळायला लागलंय, अजून थोडंसं शिजू द्या आणि मग मीठ टाकते. तर कालवण मस्त उकळलंय, तर आता मीठ टाकते. आता दगडाची फोडणी देऊया. दगड लय लाल झालाय, बरा झाला फुटला नाही. हा ठेचलेला लसूण तर याच्यावर दगड ठेवूया. राख लागली ना, तर आता ह्याच्यावर लसूण ठेवते. तर त्या लसणाची फोडणी टाकते. कोथिंबीर टाकते आणि उतरवून घेते आणि झाकून घेते. हे झालंय आता. हे लवकर लवकर हात धुवून घ्या. तर पोरांना पण भूक लागली, आता पोरांना देते वाढून. काय
दगड नको देऊ मला.
दगड नाही देतो रे,
दगड टाक.
दगड म्हणतो ना कधी. पोरांना नांगे फोडून द्यावा लागतील. नंतर लई कडक खेकडे आहेत, फुटती पण नाही लवकर. मस्त का?
मस्त.
पोरांना वाढून दिलं, आता मी पण घेते, मला पण भूक लागली. तर या मित्रांनो जेवायला.